थंबनेल बघितलं असेल तुम्ही मैत्रिणींनो. आज आपण बोट नेक ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत 36 साईजसाठी. पटापट जॉईंट व्हायचंय मैत्रिणींनो. माझा आवाज येतोय का मैत्रिणींनो? प्लीज एकदा सांगा आवाज येतोय का म्हणून. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी आवाज येतोय का? आपल्याला आज बोटनेक ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत संपूर्ण 36 साईजसाठी.
तर आता आपण इथं व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. या पद्धतीने मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला इथे बोटनेक ब्लाऊजचं कटिंग घ्यायचंय, करायचं आहे. त्यासाठी मी सगळ्यात पहिलं उंची टाकून घेणार आहे. उंची टाकायची आपल्याला 36 साईजसाठी. मी इथं आता डायरेक्ट कटिंग जे आहे ते आपण सुरू करतेय. तर मी उंची जी आहे ती 14.5 इंच प्लस 1 इंच घेतेय. मी अगदी तुम्ही 15 इंच पण घेऊ शकता. तर चला 15 इंच घेते प्लस 1 इंच ॲड करून घेते. 16 इंचावर मार्क केलं, संपूर्ण उंची टाकून घेतली. प्रियंका पवार, ओके, हो आवाज येतोय ना ताई? ठीक आहे. आपण उंची टाकून घेतली 15 इंच आणि प्लस त्यामध्ये 1 इंच मिळवून घेतलेला आहे. 16 इंचावर मार्क केलं. आज जरा आपल्या ब्लाऊजची उंची पण थोडी जास्त आहे, तर ही या पद्धतीने उंची ठेवायची आहे ब्लाऊजला. ब्लाऊज कधीही वर वगैरे जात नाही आणि छान असा ब्लाऊज म्हणजे आपल्याला उंचीला वगैरे मस्त असा बसून जातो. तर आपण 15 इंच प्लस 1 इंच ॲड करून घेतलंय. लाईक पण करा, म्हणजे जास्त मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचल. 10 लाईक आधी कंप्लीट करा, म्हणजे 10 लाईकवर बऱ्याच मैत्रिणी जॉईंट होऊन जातात, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ जास्त पोहोचला जातो. शोल्डर किती घ्यायचंय 36 साईजला बोटनेक ब्लाऊजमध्ये शोल्डर किती घ्यायचंय सांगते मी. बघा 36 साईज आहे, तर आपल्याला इथं जर तुमचं शोल्डर संपूर्ण तुम्ही मोजलेलं असेल ते किती आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुमचं शोल्डर जो खांदा आहे तो तुमचा किती आहे तो सगळ्यात महत्त्वाचा. कोणाचा 14 असू शकतो, कोणाचा 15 असू शकतो, कोणाचा 15.5 असू शकतो. जेवढा पण तुमचा खांदा आलेला असेल त्याच्या निम्म घ्यायचं. जसं आता माझा खांदा 14.5 इंच आहे, तर मग मी याच्यामध्ये 1 इंच सॉरी त्याचं 2 याच्यामध्ये हे करून घेते, डिवाइड करून घेते, तर होतं 7.25 इंच. ही 7.25 इंच झाले, तर आपण त्याचे निम्म घेऊन टाकू. 7.25 इंच आल्यानंतर आता यामध्ये आपल्याला काय करायचंय, मायनस घेऊ शकता तुम्ही, 1 इंच किंवा 1.5 इंच इतकं मायनस करायचं त्यामध्ये. तर इथं आपण समजा बघा 7.25 इंच आहे, याच्यामध्ये जर आपण 1 इंच वजा करून घेऊ 36 साईजमध्ये, तर इतकं आलं. तर 1 इंच मायनस करून घेतलं. जेवढं पण तुमचं शोल्डर आलेलं असेल, जेवढं पण तुमचं खांदा आलेला असेल त्याच्या निम्म घेतलं आपण 14.5 इंच, 14.5 इंचाच्या निम्म झालं 7.25 इंच. त्याच्यामध्ये आपण 1 इंच मायनस करून घेतलं, मग किती राहिलं बघा 6.25 इंच, बरोबर. हे बोटनेक ब्लाऊज मध्ये आपलं शोल्डर संपूर्ण राहिलेलं आहे 6.25 इंच 36 साईज मध्ये. जी मुंढा उंची आहे ती आपली आहे बघा 7 इंच. परत 6.25 इंच एकदा मोजून घ्यायचं आपल्याला. आता ही लाईन खाली ओढून घेऊ आपण आणि इथून 1 इंच खाली डाऊन करून घ्यायचंय आपल्याला. हे फक्त आपल्याला बोट नेक ब्लाऊज असेल, कॉलर ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं असतं, हे मायनस करायचं असतं. आता इथून आपल्याला घ्यायचं गळा रुंदी. बोटनेक ब्लाऊज मध्ये आपण 36 साईज आहे तर इथं बोटनेक मध्ये तुम्ही गळा रुंदी ही 3.75 इंच ठेवू शकता. मी इथं 3.75 इंच घेतली आहे. शोल्डर पट्टी बघा किती राहते आपली, 2.75 इंच. शिवल्यानंतर 2.25 इंचाची शोल्डर पट्टी ही तयार राहील. इथं तुम्ही शोल्डर जर तुम्हाला वाटलं मला मोठं घ्यायचंय, थोडंसं मोठं पण घेऊ शकता तुम्ही. इथून 3.75 इंचाची आपण उंची पण ठेवणार आहे गळ्याची. यामध्ये तुम्ही पुढचा गळा हा खोल पण घेऊ शकता. तुम्हाला वाटलं गळा मला खोल घ्यायचा आहे, 6.5 7 पर्यंत घेऊ शकता, 6.5 इतकं घेऊ शकता तुम्ही. या पद्धतीने बॉक्स काढून घेतला आपण फ्रंट पार्टचा. इथून 1.5 इंच मार्क घ्यायचं गळ्याला शेप देण्यासाठी. अशा पद्धतीने आपण गळ्याचा शेप पण देऊन घेतला. तर आपल्या इथं गळ्याचं संपूर्ण मार्जिन झालं. इथं जे आहे आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. इथं बघा छाती आहे 36 साईज, 36 साईजचा चौथा भाग किती येतो मैत्रिणींनो, 9 इंच. त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 2 इंच. तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता शिलाई मार्जिन.
घेतलं. आता हा डाऊन केलेला जो भाग आहे म्हणजे 1 इंच आपण डाऊन केलेला आहे ते आपल्याला इथे वरती काय करायचंय, जोडून घ्यायचंय. या पद्धतीने हे जोडून घ्यायचंय आपल्याला. बघा आपण छातीचा चौथा भाग घेतला, त्याच्यानंतर 2 इंच शिलाई मार्जिन घेतलं. त्याच पद्धतीने खालच्या साईडला पण कमरेचा भाग घ्यायचा. जसं कमर आहे 32 इंच, 32 इंचाचा चौथा भाग किती येतो, 8 इंच. बघा 8 इंच, त्याच्या पुढे 1 इंच टक्स मार्जिन, त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 2 इंच. आता हे जोडून घ्यायचे पॉइंट. बघा या पद्धतीने आपण काय केलं, जोडून घेतलेत. तर द्यायचं आपल्याला मोंढ्याचा शेप. बघा हा जो आपण घेतलेला आहे बॅक पार्टचा मोंढ्याचा शेप, हा घ्यायचा आहे आपल्याला 1 इंच आणि या पद्धतीने द्यायचा आहे आकार. तर या पद्धतीने आपण शेप देऊन घेतला. थोडा नॉर्मल हात खाली नेऊ शकता तुम्ही या पद्धतीने. आले लक्षात? या पद्धतीने आपण मोंढ्याचा शेप वगैरे देऊन घेतलेला आहे. लाईक करा मैत्रिणी, 10 लाईक कंप्लीट करा म्हणजे आपला व्हिडिओ छान असा पोहोचून जाईल बऱ्याच मैत्रिणींपर्यंत. 10 लाईक कंप्लीट करा मैत्रिणींनो. आवाज येतोय का मैत्रिणींनो? मी काय बोलते त्याचा आवाज येतो का तुम्हाला? मला एकदा सांगा कमेंट करून. आवाज येतो का मैत्रिणींनो? कमेंट करून सांगा. हो नाही.
हे बाई, हिने कोण घातला ना त्याच्यावर.
तर मग आता इथे बघा आपल्याला काय करायचं आहे, बॅक पार्टचा मोंढ्याचा शेप देऊन घेतला. आता आपल्याला आतमध्ये हा पार्ट डाऊन करून घ्यायचा आहे. हे बघा इथे आहे 2 इंच, म्हणजे इथं इकडे जरा पुसट दिसतंय, त्याच्यामुळे आपण आतमध्ये जे ठळक आहे ते घेऊ. तर इथून मी अर्धा इंच आतमध्ये घेतेय, पाऊण इंच पण घेऊ शकता. हे बोटनेक ब्लाऊज मध्ये कंपल्सरी घ्यायचंय आपल्याला आतमध्ये डाऊन, आणि हा भाग एका इथं जोडून घ्यायचा. हे फ्रंट पार्टचा मोंढ्याचा शेप झाला, बरोबर. आता इथून घ्यायचं 1 इंच या पद्धतीने घेतला. बघा या पद्धतीने घेतलाय आपण शेप देऊन. हा बॅकचा झाला, हा फ्रंटचा झाला, दोन्ही पार्ट आपण सोबतच कटिंग करणार आहे. आता आपल्याला प्रिन्स कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. तर आपण इथं बघू शकता छातीचा 10वा भाग टाकून घ्यायचा आहे आपल्याला. किती? छातीचा 10वा भाग 3.6 इंच. तर मी इथं 3.6 इंचावर पॉइंट टाकून घेतला. वरच्या साईडला 3.6 इतकंच मी अंतर घेऊन पॉइंट घेणार आहे. हे बघा या पद्धतीने घेतला. इथं पण आपल्याला 3.6 इंच पॉइंट घ्यायचा पुन्हा, आणि या पद्धतीने आपण लाइनिंग ओढून घेतली इथं. आता आपल्याला हा आकार इकडे जोडायचा. बघा थोडा वर घ्यायचा हात, जवळजवळ अर्धा पाऊण इंच, आणि मग या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. दिला. आता इथे आपल्याला अर्धा अर्धा पाव पाव इंच या पद्धतीने गॅप घ्यायचं आणि इथून बघा इथून असा अर्धा पाऊण इंच अंतर सोडला की इथून आपल्याला सुरुवात करायची या पद्धतीने शेप देण्यासाठी. हे बघा आता आपण इथं दिला आहे शेप.
तर आपण या पद्धतीने इथे हा शेप देऊन घेतला. हा बॅक पार्ट आहे, फ्रंट पार्ट पर्यंतच आपल्याला हा शेप देऊन घ्यायचा आहे. आता काय करायचंय, वरची साईड आपली कंप्लीट झाली आहे. आता आपण इथून काय करू, 1.5 इंचाचा शेप देऊन घेऊ. किती, 1.5 इंच. 1.5 इंचासाठी मी इथं गॅपिंग घेतलंय. हे बघा, तुम्हाला वाटलं मला अजून थोडा पफ हा चांगला पाहिजे तर तुम्ही इथं 1.75 इंच पण घेऊ शकता आणि या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे बरं का मैत्रिणी, सगळ्यात सोपी पद्धत. सहज तुम्ही हे ब्लाऊज कटिंग करू शकता, एकदम सोप्या पद्धतीने कटिंग करू शकता. खाली मी अर्धा अर्धा इंच वाढवून घेतलं एक्स्ट्रा. बघा आता हे जे 1.5 इंच आहे ना तेच आपल्याला इकडं वाढवून घ्यायचं, फिटिंग साईडला वाढवून घ्यायचं. हे फक्त आणि फक्त फ्रंट पार्ट मध्येच वाढवायचं, या साईडला पण वाढवून घ्यायचं अर्धा इंच. आता हे पॉइंट जोडून घ्या, इकडं घेतलं. आता ही तिरकी लाईन इकडे आखून घ्यायची. तर हे फक्त फ्रंट पार्टलाच आपल्याला आखायचंय, बॅकला यायचं काहीच नाही. बॅक जसा आहे तसाच कट करून टाकायचं. घेतलं, बघू शकता किती सोपी पद्धत आहे बोटनेक ब्लाऊजची. पण काल एका ताईची कमेंट आली होती, ताई बोटनेक ब्लाऊज दाखवा म्हणून 36 साईज. त्या ताई आहेत की नाही काय माहिती लाईव्हला, पण त्या ताईंची कमेंट होती ताई 36 साईजचं बोटनेक ब्लाऊज कटिंग दाखवा म्हणून. तर आपण त्याच्यावरती कटिंग केलेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, आता या पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज कट करायचा आहे. बघा मी ना डायरेक्टली फ्रंट पार्टचंच मार्किंग वाढवलेलं कट करतेय. आपल्याला हे बॅक पार्टला वाढवायचं नाहीये. मी आता हे कसं कव्हर करून घेते तुम्ही बघा, म्हणजे आपले दोन्ही पण पार्ट होऊन जातात त्याच्यामुळं. बघा बॅक पार्ट मी कट करून घेते सगळ्यात पहिलं मोंढ्याचा आकार, पण जे डाऊन केलेलं आहे ते आपल्याला काय करायचंय, हे बघा डाऊन केलेलं दोन्ही पण पार्टचं मी इथं कट करून घेणार आहे. झालं या पद्धतीने. बघा आता जे खाली वाढव झालं आपलं, काय झालं वाढव, जो बॅक पार्ट आहे तो पण आपण वाढव कापून घेतलाय. आता काय करायचंय, त्याला लेवल करायची एकसारखं हे करायचंय आपल्याला. बॅक पार्टला याची वाढवायची गरज नाहीये, त्यामुळं जिथं जिथं आपण वाढवलं ते मार्क करून घेऊ इथं आणि व्यवस्थित त्याला कट करून घेऊ. हे बघा हे कट करून घ्यायचं, जिथं वाढवलेलं आहे मार्क ते कट करून घ्या. हे गळा रुंदीचं मार्किंग करून घ्या व्यवस्थित.
आता काय करू आपण, हा फ्रंट पार्ट जो आहे तो साईडला काढू एक थोडा वेळ. आणि आता काय करू, ही लाईनिंग आखून घेऊ. बघा जे एक्स्ट्रा झालेलं ते आपल्याला, कारण की बॅक पार्टला याची गरज नसती त्यामुळं. आणि इथं पण लाईन आखून घेऊ आणि कट करून घेऊ. बघा इथं पण आपल्याला बॉक्स काढून घ्यायचा आहे. हे बघा इथे ही बॉक्स काढून घ्यायचा आहे आपल्याला. घेतलं, इथून आपल्याला घ्यायचा 1.5 इंच पॉइंट. बघा हा बॅक पार्ट आहे, तुम्ही फ्रंट पार्ट वाढवू शकता पुढचा. आपण हे बॅक पार्टचं मार्किंग करून घेतलं. आता मी याला कट करून घेणार आहे. हे बघा घेतलं कट करून. आता हे बॅक पार्टचं मार्किंग आहे, तर हे तुम्ही या पद्धतीने याच्या खाली डिझाईन घेऊ शकता. तुम्हाला वाटली आपल्याला डिझाईन घ्यायची आहे, डिझाईन घेऊ शकता, एकदम तुम्हाला जशी पाहिजे तशी. जशी मी आता गोल शेप देऊन घेतला त्याच पद्धतीने तुम्हाला जशी वाटेल तशी तुम्ही डिझाईन देऊन घेऊ शकता. बघा या पद्धतीने आणि या पद्धतीने आपण डिझाईन काढून घेऊ शकतो. आता बॅक पार्ट आपण साईडला ठेवून देऊ, त्याच्यानंतर घेऊ फ्रंट पार्ट. लाईक करा मैत्रिणींनो, 10 लाईक कंप्लीट करा. बघा सगळ्यात पहिला जो मोंढ्याचा राऊंड आहे ना तो आपण इथे कट करून घेऊ फ्रंट पार्टचा. बॅकचा आपण केला आहे आणि बॅक पार्ट काढून साईडला पण ठेवलेला आहे. आलं. आता आपण काय करू बघा या पद्धतीने शेप देऊन घेऊ आणि हा पण आकार जो आहे शेपचा तो इथे काढून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपला फ्रंट पार्ट तयार आहे. आहे की नाही सोपी पद्धत? अगदी 15-20 मिनिटं सुद्धा आपल्याला लाईव्हला झाले नाही आणि आपण संपूर्ण कटिंग बघितली. तरी बऱ्याच मैत्रिणींनी लाईक केलेलं नाहीये, 10 लाईक सुद्धा कंप्लीट केलेले नाहीये. नेक्स्ट व्हिडिओ आपला कसला आला पाहिजे कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. हे 36 साईजचं बोटनेक आहे. कोण कुठून व्हिडिओ बघत आहे कमेंट करून सांगा.
6 लाईक झालेत, 10 लाईक कंप्लीट करा. व्हिडिओ आपोआप 20 मैत्रिणींपर्यंत नाही पोहोचला तर मला सांगा, तुम्ही लगेच पोहोचतो. तुम्ही 10 लाईक करा, आपल्याला 20 मैत्रिणी लगेच जॉईंट होतील. हे यूट्यूबचं नियमच आहेत. तुम्ही एक लाईक केलं 2 जणींजवळ जाऊन पोहोचतं. 3 लाईक, तुम्ही 2 लाईक केले तर 4 जणींपर्यंत जाऊन पोहोचतं, असं असतं. त्यामुळे तुम्ही प्लीज लाईक करा, म्हणजे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचून जाईल. आता लाईव्ह मी संपवणार आहे, कारण की माझं बोटनेक ब्लाऊज कटिंग झालेलं आहे. ज्या मैत्रिणी आत्ता जॉईन झाल्या असेल त्यांनी काय करा, व्हिडिओ रिपीट मागे घ्या, तुम्हाला लाईव्ह मिळून जाईल. आता याच्यामध्ये एक पद्धत राहिलेली आहे सांगायची, तुम्ही डायरेक्टली हे कटिंग करू शकत नाही, तर याला थोडंसं चेंज करावं लागेल. काय चेंज करायचंय मैत्रिणींनो? काहीच चेंज नाही करायचं आहे, असंच ठेवून कटिंग करायचंय, कारण की आपण इकडं वाढवलेला आहे हा भाग, कुठंच काही करायचं नाहीये. एकदम सोपी पद्धत आहे, सहज तुम्ही ठेवून डायरेक्टली ठेवायचे पार्ट आणि कटिंग करायचं आणि स्टिचिंग करायचं. तर चला आपण भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ तुम्हाला.